तुळ रास. तुळ राशीच्या जातकांना रवी आणि बुध तुमच्या राशीवर विशेष प्रभाव टाकणार असून तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक बनवण्यास तो मदत करेल. लोक तुमचं ऐकणार आहेत, म्हणजेच नेतृत्वगुण वाढीस लागणार आहे. या काळात आत्मविश्वास प्रचंड वाढणार आहे, पण निर्णय घेताना थोडा संयम बाळगणं गरजेचे आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने ऑफिसमध्ये तुमच्या योजनांना मान्यता मिळेल. नेतृत्व गुणांचा विकास होईल. तुम्ही जर बिझनेस करत असाल तर नवीन करार व भागीदारी निश्चित होईल. मात्र कागदपत्रांमध्ये चूक होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पैशांची आवक वाढणार असून खर्चावर नियंत्रण ठेवणे देखील आवश्यक आहे. विशेषतः आलिशान वस्तूंवर 20 आणि 24 ऑक्टोबर रोजी तुम्ही विशेष खर्च करू शकता, मात्र त्याचं पूर्वनियोजन करा. आवश्यक खर्च जरूर करा, अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक व सामाजिक जीवनामध्ये घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. घरात सजावटीचा बदल करण्याची इच्छा या आठवड्यात तुम्हाला निर्माण होईल. मातापित्यांशी गोड बोलणे आवश्यक आहे. मित्रपरिवाराशी संबंध दृढ होतील. सामाजिक कार्यात प्रतिष्ठा मिळेल. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये गोडी व आकर्षण वाढणार असून जोडीदाराला भेट देऊन त्याचे मन जिंकण्याचा प्रयत्न करा. अविवाहितांना नवा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. ज्या व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये स्थैर्य आणण्यास तुम्हाला मदत करतील. भावनांना प्राधान्य द्या, पण व्यावहारिक विचार देखील सोडू नका. आरोग्यदृष्ट्या थोडासा थकवा तुळ राशीच्या जातकांना या आठवड्यात जाणवू शकतो. झोपेचा ताण व स्क्रीन टाईम कमी करा. गुलाब आणि लव्हेंडर सुगंधाचा वापर केला, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुळ राशीच्या विद्यार्थ्यांना बुधाच्या कृपेने अभ्यासात ह्या आठवड्यात एकाग्रता वाढणार असून विशेषतः कायदा, कला आणि व्यवस्थापन शाखेत तुम्ही विशेष प्रगती कराल. प्रवास आणि सामाजिक जीवनामध्ये संपर्क वाढणार असून छोटेसे प्रवास देखील तुम्हाला लाभदायक ठरणार आहेत. सोशल मीडियावर तुमची ओळख या आठवड्यात वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः तुळ राशीच्या जातकांना या आठवड्यात मास्टरकी आहे. आत्मविश्वास आणि संतुलन ह्याचा योग्य तो ताळमेळ ठेवा. तुम्ही जे बोलाल ते घडणार आहे, पण ते सकारात्मकच बोला. तुळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे फिकट निळा, शुभ वार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे 20, 22 व 24 ऑक्टोबर. व तुळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी गुलाबाच्या फुलांचे सुगंधित पाणी स्वतःवर हलके शिंपडा आणि ओम शुक्राय नमः या मंत्राचा 21 वेळेला जप करा. त्यामुळे सौंदर्य, प्रेम आणि आकर्षण वाढणार असून नात्यातील गोडवा वाढण्यास मदत होईल.